अहिल्यानगर महानगरपालिका क्षेत्रात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याचा भव्यदिव्य आयोजन पार पडलंय. यावेळी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि उपस्थित अनुयायांशी मनमोकळा संवाद साधण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे द्रष्टे, अभ्यासू आणि व्यासंगी व्यक्तिमत्व, कायद्याचे शिल्पकार, पाटबंधारे ऊर्जा मंत्री, कामगारांचे कैवारी. संविधानाच्या माध्यमातून त्यांनी देशातील वंचित, उपेक्षित, शोषित घटकांना सामाजिक न्याय आणि समानतेचा अधिकार दिला. महायुती सरकारही बाबासाहेबांच्या विचारांशी बांधील आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात सामाजिक न्यायासाठी तब्बल 25,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शिक्षण, आरोग्य आणि विकासासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही याची ग्वाही दिली गेली. आज देशातील एकात्मता आणि संविधानाच्या भक्कम चौकटीचं श्रेय बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या भारतीय संविधानाला जातं. काही जण फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतात, मात्र जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत भारतीय संविधानाला कोणी धक्का लावू शकणार नाही. मुंबईतील चैत्यभूमीजवळ उभारण्यात येणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य स्मारक आता अधिक उंच आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं असणार आहे. हे स्मारक लवकरच पूर्णत्वास जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. अहिल्यानगरात उभारलेला हा पूर्णाकृती पुतळा पुढील पिढ्यांना बाबासाहेबांच्या विचारांची आठवण करून देणारा आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा देणारा ठरेल. आमदार संग्राम जगताप यांच्या मागणीनुसार अहिल्यानगरमध्ये संविधान भवन उभारण्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समन्वयानं डीपीसीतून 5 कोटी आणि राज्य सरकारकडून 10 कोटी असं एकूण 15 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. घटनेच्या शिल्पकारांच्या नावाला साजेसं संविधान भवन लवकरच उभं राहत आहे. अहिल्यानगरच्या भूमीतून इतिहासाचा नवा अध्याय लिहिला जातोय.